चातुर्मास बारावा, ब्रह्मावर्त, शके 1824. जालवणहून महाराज निघाले आणि ब्रह्मावर्तास चैत्र शुद्ध 13 दुपारच्या वेळी येऊन पोहोचले. नेहमीप्रमाणेच अंताजीपंत यांच्या घाटावरील राम मंदिरात मुक्काम ठेवला. यावेळी ब्रह्मावर्तास महाराज तिसऱ्यांदा येत होते. महाराज आल्याचे समजताच पूर्वपरिचित सर्व मंडळी दर्शनार्थ आली. कुशल प्रश्नादी झाल्यावर महाराज म्हणाले की अध्ययनास ज्यांना कोणाला यावयाचे असेल त्यांनी आजपासूनच यावे, असे सांगून महाराज गंगेवर गेले, स्नान केले, 3 घरची भिक्षा आणली, नैवेद्यादी भोजनांत कार्यक्रम संपविला. तोच काही मंडळी अभ्यासासाठी येऊन हजर झालीच. विश्रांतीसाठी महाराजांनी उभ्या आयुष्यात एका झोपेव्यतिरिक्त तीही 2-3 तास कधीही वेळ खर्च केला नाही. कार्याचा एवढा प्रचंड व्याप मागे असतानाही महाराज कधी त्रासले नाहीत की कधी उद्विग्न झाले नाहीत. गंगेचा प्रवाह कधी मध्येच थांबला आहे काय? कुणाला उपनिषदे, कुणाला भाष्य, तर कुणाला पंचदशी, जीवमुक्ती विवेक, तर आणखी कुणाला मनस्मृती, तर साधकांना योग, वैद्यांना वैद्यकी, वनस्पती विज्ञान इत्यादी विविध विषय महाराज सांगत होते. त्याबरोबर लहान मुलांना शब्दरूपावाले समासचक्र हेही सांगत होते. एक दिवस असेच मुलांना समासचक्र सांगत असताना कृष्णचासव सर्पश्च कृष्णसर्पः हे वाक्य उच्चारताच महाराजांची तात्काळ समाधी लागली. महाराज जगात वावरत होते, परंतु जगस्वरूप जगदीशाचे अक्षय्य भानच केवळ त्यांना होत होते. जगदभान होत असतानाही जगदीश स्मरणाने महाराजांची सहज समाधी लागत असे. यावेळी अनेकांच्या व्याधी बऱ्या केल्या, अनेकांना योगदीक्षा दिली, कित्येकांना भक्तीने वर्म उकलून दाखवले, तर कित्येक पंडितांना ग्रांथिक पांडित्याच्या आवरणाखालून मुक्त करून त्यांच्या हृदयात खऱ्या ज्ञानाचा प्रदीप उजळविला. श्रीमद भागवतातील एकादश स्कंधावर सुलभ भाषेत सोपपत्तिक निरूपण करून शाश्वतिक सुखाचे आचार, ज्ञान आणि भक्ती हे 3 स्कंद आहेत, यांच्या आधारावरच मानवी जीवन आनंदी, सुखी आणि प्रशांत होते हे पटवून दिले. एवढेच नव्हे तर यावेळी महाराजांनी प्राकृत जनांमध्ये भावभक्तीची गंगा, ज्ञानी लोकात आचारनिष्ठेची यमुना आणि कर्मयोगी लोकात निष्काम कर्मभावनेची सरस्वती निर्माण करून या त्रिवेणी संगमात सकळ लोकांना पावन करून सोडले. आणि हे ईश्वरकार्य करीत असता स्वतःच्या देहोपाधीकडे लक्ष मात्र दिले नाही. याचवेळी म्हणजे वैशाख महिन्याच्या शेवटी महाराजांचे पूर्वाश्रमातील कनिष्ठ बंधू सीताराम भट उर्फ भलोबा हे महाराजांच्या दर्शनासाठी येऊन राहिले होते. महाराजांच्या आज्ञेवरून भलोबांनी यावेळी येथे एक गायत्रीचे पुरश्चरण केले. पूर्वाचरणाने संचित झालेला आजवरचा मल या पुरश्चरणाने निघून गेला आणि भलोबांचे मन अध्यात्माच्या राजमंदिरात प्रवेश करण्याइतपत शुद्ध झाले. गंगा, गायत्री आणि भगवत गुणगान यांनी भलोबाची विविध शुद्धी होऊन ते साधकांच्या भूमीवर आरूढ झाले. माणगाव सोडून महाराज गेल्यावर सीताराम उर्फ भलोबा यांची व महाराजांची हीच प्रथम भेट होत होती. भलोबांच्याबद्दल महाराज एका पत्रात म्हणतात, येथे भला येऊन 4-5 महिने राहिला आहे. पूर्वीचा दैवयोग काय होता तो असो, पण तूर्त येथे वेदांताचे पाठ चालतात. त्याबरोबर श्रवणाचा व पठणाचा उद्योग बराच चालविला आहे. त्याला जा अथवा राहा असे काहीच सांगितले नाही. चार पडतात त्यात का पडेना, सन्मार्ग आहे व गंगास्नान होत आहे. नारायण. यानंतर आषाढ शुद्ध पौर्णिमेस गुरुपूजन झाले व शके 1824मध्ये या ठिकाणी महाराजांचा 12वा चातुर्मास झाला. महाराजांची ज्ञानगंगा यावेळी हजारो मुखांनी भक्तांच्या हृदयसागराला जाऊन मिळत होती. शिकावयास येणाऱ्या विद्यार्थ्याकडून महाराज यावेळी कीर्तने करून घेत. स्वतःही श्रवणास कौतुकाने बसत. कित्येकांना स्वतः महाराजांनी आख्याने रचूनही दिली आहेत. पूर्वरंग व आख्यानाची पदे महाराजच करून देत असत. यावेळी 7-8 मंडळी कीर्तन करण्यास शिकून तयार झाली होती. या मंडळीतच शंकरशास्त्री शिरोळकर हे पुढे संकेश्वर करवीर मठाचे शंकराचार्य झाले, हेही होते. यावेळी महाराजांनी अनेक स्तोत्रे, कविता, पदे इत्यादी लिहिली. वालावली येथील पूर्वाश्रमातील जयरामशास्त्री उपाध्ये प्रज्ञानानंद सरस्वती महाराजांच्या जवळ येऊन राहिले होते. रत्नागिरीकडचा राहणारा गोपाळ राजाध्यक्ष या नावाचा एक मनुष्य अनेक कष्टसाध्य यात्रा करून ब्रह्मावर्तास महाराजांची कीर्ती ऐकून आला होता. सदाचारी व सात्विक असल्यामुळे महाराजांचा थोडा लोभही याच्यावर होता, परंतु अक्षरशत्रू. एक दिवस त्याच्या मनात काय आले कोणास ठाऊक. इतर मुलांप्रमाणेच आपणही कीर्तन करावे. महाराजांवर त्याची नितांत श्रद्धा. महाराजांनी जर मनात आणले तर आपणही कीर्तन करू शकू असे त्यास निश्चित वाटत होते. एकदा संधी पाहून एकांतात तो महाराजांना भेटला. आपला विचार प्रांजळ भाषेत परंतु आड पडदा न ठेवता त्याने महाराजांसमोर मांडला. महाराजांना हसू आवरेना. म्हणाले की अरे, तुला अजून रामो हरी येत नाही तर तू कीर्तन कसे करणार? त्यावर गोपाळ म्हणाला की म्हणूनच तर मी आपल्याकडे आलो.
आपल्या आशीर्वादाने मीच काय पण कोणीही कीर्तन करू शकेल. एवढे म्हणून त्याने भोळ्या परंतु खऱ्या मनाने महाराजांना विचारले की मग हे येथे जे कीर्तन करतायत ते तरी शेवटी आपल्याच कृपेमुळे ना? मग त्यांच्यावर जशी कृपा केलीत तशीच माझ्यावर केलीत तर मीही सहज कीर्तन करीन. त्याची ही श्रद्धा पाहून महाराज म्हणाले, बरं तर कर कीर्तन. त्याबरोबर गोपाळने साष्टांग प्रणाम महाराजांना घातला आणि हर्षभराने निघून गेला. एकादशी आली. कीर्तनाची तयारी झाली. आज दुसरेच कोणी कीर्तन करणार होते. गोपाळ संधीची वाट पाहत होता, पण त्याला या सर्वांच्या पुढे कीर्तन करण्यास वाव तरी कसा मिळावा? हिरमुसल्या मनाने गोपाळही या मेळाव्यात येऊन बसला होता. एवढ्यात महाराज आले. त्यांनी गोपाळकडे पाहिले व ते म्हणाले, अरे आज तूच कीर्तन कर. आणि मंडळींना म्हणाले, आज गोपाळचे कीर्तन आहे, ऐका. महाराज असे बोलले त्यामुळे मंडळींचा निरुपायच झाला. पण प्रत्येकजण मनात म्हणत होता आणि चेहऱ्यावर तो भाव व्यक्त करीत होता, आज हा मधुकर्या काय कीर्तन करणार? शेवटी गोपाळ उभा राहिला आणि कीर्तनास सुरुवात झाली. साक्षात शारदादेवीच गोपाळाच्या जिभेवर प्रकट झाली की काय असे वाटू लागले. कीर्तनात पूर्वरंगच असतो, पण आज गोपाळाच्या कीर्तनात आरंभापासूनच तो हेची दान देगा देवा म्हणेपर्यंत प्रत्येक शब्दाशब्दातून रंगच रंग भरून राहिला होता. इतके उत्कृष्ट कीर्तन यापूर्वी ऐकण्यास मिळाले नाही असे श्रोते मंडळींनी उद्गार काढले आणि इतर कीर्तन करणारी मंडळी या अनपेक्षित घटनेमुळे बोलावयाचे विसरून गोपाळाकडे नुसती पाहतच राहिले. महाराज मात्र हळूच हसत आहेत असा या शिष्टमन्य मंडळींना भास होऊ लागला. महाराज ब्रह्मावर्तास असताना ग्वाल्हेरच्या गोपाळाचार्यांच्या एका शिष्याने महाराजांना विचारले की तुम्ही आता मूर्तीपूजा का करता? निर्गुण उपासना ही सगुणोपासनेपेक्षा श्रेष्ठ नव्हे काय? शिवाय संन्याशाने मूर्तीपूजा करावी असे शास्त्रात तरी कुठे सांगितले आहे? त्यावेळी महाराज फारसे बोलले नाही. ते फक्त एवढेच म्हणाले की शास्त्रीबुवा, तुमचा अधिकार फार मोठा आहे. निर्गुणोपासना करण्याचा अधिकार तुम्ही प्राप्त करून घेतल्यामुळे तुम्ही मूर्तीपूजा करीत नाही हे तुम्हास योग्यच आहे. शिवाय आम्ही मूर्तीपूजा करू नये हे तुम्ही म्हणता ते बरोबरच आहे, पण काय करावे, ही मूर्तीच आम्हास सोडत नाही. महाराजांचे हे भाषण ऐकून त्या निर्गुण शिष्याने त्यांना असा सल्ला दिला की त्यात विशेष काय आहे? मूर्ती तुम्हाला सोडत नाही तर आपणच मूर्तीला सोडून द्यावं म्हणजे झालं. निर्गुण शिष्याचे हे उद्गार ऐकून महाराज हसले आणि म्हणाले, हो तेही खरंच, बरे आता तसेच करू. दुसऱ्या दिवशी महाराजांनी गंगेवर स्नानास जाताना त्या निर्गुण शिष्यास हाक मारली व त्याला बरोबर घेतले.
आपली मूर्ती घेतली आणि गंगेवर गेले. स्नान झाल्यावर परत येतेवेळी त्या निर्गुण शिष्यास म्हणाले की काल तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे आज आत्ता आम्ही ही आमची मूर्ती गंगेत ठेवतो. असे म्हणून महाराजांनी ती मूर्ती खरोखरच गंगेत सोडून दिली. निर्गुण शिष्याला बरे वाटले. महाराज त्या निर्गुण शिष्यासह परत गंगेवरून निघाले. एक फरलांग महाराज पुढे आले असतील तोच ती गंगेत सोडलेली मूर्ती महाराजांच्या समोर हजर. त्या निर्गुण शिष्याने हा विलक्षण प्रकार पाहिला आणि तो पाहतच राहिला. महाराजांनी त्या निर्गुणाकडे पाहत ती मूर्ती परत घेतली आणि घरी आले. याचवेळी ब्रह्मावर्तास प्लेगचे थैमान सुरू झाले. प्लेगमुळे बरीच मंडळी गावाबाहेर गेली होती. त्यामुळे अर्थातच महाराजांजवळ येणाऱ्या लोकांची वर्दळ कमी झाली. महाराजांना त्यामुळे थोडी विश्रांती मिळू लागली. तथापि महाराजांनाही प्लेगने गाठलेच होते, पण ते दत्तप्रभूंच्या आज्ञेशिवाय तेथून जाण्यास तयार नव्हते. याचवेळी दत्तप्रभूंनी महाराजांना समश्लोकी गुरुचरित्र लिहावे अशी आज्ञा केली. ग्रंथरचना कशी असावी हेही त्यांनीच सांगितले. या आज्ञेप्रमाणे महाराजांनी 6750 श्लोकांचा हा ग्रंथ 45 दिवसात लिहून पुरा केला. या ग्रंथासंबंधी महाराज एका पत्रात लिहितात, ब्रह्मावर्तास असताना गावात प्लेग असल्यामुळे सर्व लोक गावाबाहेर गेले. काही वृद्ध मात्र गावातच राहिले होते. त्यावेळी तेथे समश्लोकी करण्याचे सांगणे झाले व तेथे एक लेखी जुने पुस्तक 51 अध्यायाचे होते. त्यावरून संस्कृत करण्याचे सांगणे झाले. ते मोठे काम कधी व कसे संपावे असे मनात येताच त्यावेळी पुन्हा सांगणे झाले की तूर्त पाठ वगैरे देण्याचे नसल्यामुळे 200-250 श्लोक होऊन महिना सव्वा महिन्यात ग्रंथ पुरा होईल असे म्हणून सुमारे 6750 श्लोक संख्या दाखवली. नंतर त्या गुरुचरित्राची जास्त संख्या पाहून 6, 26, 36, 37, 41, 42 या अध्यायातील अर्थानुसंधानास अडचण न येणाऱ्या ओव्या कमी करून समश्लोकी केल्यावर संख्या भरते, तरी तसे करावे काय अशी प्रार्थना केल्यावर तसे करण्याची आज्ञा झाली. त्याप्रमाणे ग्रंथ झाला. आता कमी जास्त करता येत नाही. या पत्रावरून महाराजांची प्रतिभा कशी लोकोत्तर होती याची थोडीशी कल्पना येईल. सिद्धप्रज्ञ माणसाच्या विचारांना एक स्वयंभू असे वळण लागलेले असते. त्यामुळे ते विचार ज्यावेळी शब्दरूपाने कागदावर साकार होतात त्यावेळी त्यात बदल, खाडाखोड वगैरे काहीच करावे लागत नाही.
लेखणीतून लिहिला जाणारा प्रत्येक शब्द हा खरोखरच अक्षरस्वरूप असतो. हे विचार जसे निर्माण होतात, ज्या पद्धतीने होतात, तेच या वाङ्मयाचे तंत्र. सिद्धप्रज्ञ माणसाचे विचार व्यक्त करण्याची म्हणून स्वतंत्र अशी शैली नसते. शैली, तंत्र, रस, विभाव, अनुभाव इत्यादी सूर्यकिरणात जसे सातही रंग असतात तसेच यांच्या विचारातच हे सर्व प्रकार असतात. म्हणूनच शैलीचे अनुकरण होत नसते. अनुकरण जिथे होऊ शकते ती शैली नव्हे. म्हणूनच सत्पुरुष किंवा सिद्धप्रज्ञ यांचे विचार हीच त्यांची शैली आणि हेच त्यांचे तंत्र. विचार हे फूल आणि तंत्र हा सुगंध तो मुळातच अभिजात असला तरच बाहेर दरवळेल. कागदी फुलात असा सुगंध अभिजात कसा असणार? कृत्रिम सुगंध निर्माण केलाच तर तो क्षणजीवीच असणार. असो. यावेळी महाराजांनी वेदांतावर लघुमननसार याही ग्रंथाची रचना केली. सीताराम भटजी ब्रह्मावर्तास आल्याचे मागे सांगितलेच आहे. त्यांच्याकडूनच महाराजांना मातोश्रीचे निर्वाण झाल्याचे समजले. हे समजताच महाराजांनी गंगेवर जाऊन स्नान केले. त्यानंतर दुसरे बंधू हरभट हेही आले होते. त्यांना महाराजांनी सांगितले की कोनकरांची मिळकत ही शापित आहे, ती परत करा. आता मातोश्री गेल्यामुळे तेथील पुण्याई संपली आहे, तरी आता येथेच राहून आयुष्याचे सार्थक करावे. महाराजांचा हा सल्ला हरभटांना द्रव्यलोभामुळे मानवला नाही. त्याचा परिणाम पुढे वंश न राहण्यात झाला. धन्यवाद.